जुनी पेन्शन योजना लागू करण्यात यावी यासह अन्य मागण्यांसाठी कर्मचाऱ्यांनी बेमुदत संप पुकारल्याने शासकीय कार्यालये, महापालिका, जिल्हा परिषद यांसह आदी महत्त्वाच्या सेवेवर परिणाम झाला आहे. नंदुरबार जिल्ह्यातही जुनी पेन्शन योजना लागू करण्यात यावी यासाठी बेमुदत संप पुकारण्यात आला आहे. यामुळे शासकीय कार्यालयात आपल्या महत्त्वाच्या कामासाठी येणाऱ्या नागरिकांची गैरसोय होताना दिसून येत आहे. या बेमुदत संप पुकारल्याने सर्वच विभागात शुकशुकाट दिसून येत आहे. यामुळे शहादा शहरासह तालुक्यातील नागरिकांची शासकीय कार्यालयांमधली कामे रखडली जात आहे. शहादा तहसील कार्यालयातील कर्मचारी संपावर गेल्याने कामासाठी आलेल्या नागरिकांना तसेच परतावे लागत आहे. शासनाच्या सर्व विभागांमधील वर्ग 3 आणि 4चे कर्मचारी बेमुदत संपावर आहेत. त्यामुळे लिपिक, कारकून, शिपाई, चालक असा सर्व स्टाफ कार्यालयात दिसून येत नाही. पर्यायाने कोणतेच कामकाज होत नाहीत. परगावाहून आलेल्या नागरिकांना मात्र नाहक हेलपाटा मारावा लागत आहे. दस्त नोंदणी, दाखले, परवाने काढणे हे सर्वच रखडले आहे. या शासकीय कर्मचाऱ्यांच्या संपामुळे नागरिकांना मात्र मनस्ताप भोगावा लागत आहे. त्यामुळे नागरिकांमधून नाराजगी व्यक्त होत आहे.
माझे नाव सुदाम रघुनाथ बोरसे. मी जेणेकरून आलेलो आहे. मी खेड्यापाड्यावरून गरीब माणसं, आम्हाला संपत्ती पूर्ण काही कल्पना नव्हती, त्यामुळे आम्ही तिथं कचेरीला आलेलो आहे.
आपलं प्रशासनाकडे काय काम आहे?
त्याच्याकडे माझ्या ऑपरेटिव्हवर सही करायची आहे.
मग इथे काय पाहिलं मग तुम्ही आता?
संप याचा सांगायचे बुवा
कसं कळालं तुम्हाला संप आहे?
तिथं आल्यावर सकाळ
कसं कळालं? ऑफिस उघडी का?
गेट लावलेलं आहे.
दादा, एक मिनटं बघा.
लावलं तेव्हा गेटला कुलूप लावलेलं होतं. तिथे त्यांनी सांगितलं की संप याचा सांगितलं, काही कामकाज बंद आहे, एवढं सांगितलं.
किती दिवस संप आहे बरं?
हे काय कल्पना सांगितलं नाही त्यांनी आम्हाला.
प्रतिनिधी विजय निकम, Maza Maharashtra News, नंदुरबार.